Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड news channel.
Abhinav public school अजनाळेच्या विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय ए टी एस प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यशाबद्दल सत्कार संपन्न. राज्यस्तरीय ए टी एस प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसचा पारितोषिक वितरण सोहळा शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगोला येथील सदानंद मल्टीपर्पज हॉल येथे संपन्न झाला. या सोहळ्यात अभिनव पब्लिक स्कूल अजनाळे येथील दोन विद्यार्थिनींनी उल्लेखनीय यश संपादन करत स्कूलची मान अभिमानाने उंचावली. कुमारी हर्षिता संदीप कोळवले, इयत्ता दुसरी, हिने या परीक्षेत दोनशेपैकी एकशे छप्पन्न गुण मिळवत केंद्रात तिसरा, जिल्ह्यात चौदावा आणि राज्यात एकवीसवा क्रमांक पटकावला. तसेच कुमारी सलोनी बापूराव कोळवले, इयत्ता पाचवी, हिने तीनशेपैकी दोनशे छप्पन्न गुण मिळवत केंद्रात पहिली, जिल्ह्यात दहावी आणि राज्यात सतरावी येण्याचा मान पटकावला. या घवघवीत यशाबद्दल दोन्ही विद्यार्थिनींना पारितोषिक प्रदान करून गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रणजितसिंग देशमुख, प्राचार्य, शिवाजी पॉलिटेक्निक, भाई गणपतराव देशमुख शेख सह सूत सांगोला, चेअरमॅन डॉक्टर प्रभाकर माळी, श्री सिद्धेश्वर झाडबुके, श्री विजय म्हेत्रे, रोटरी क्लब, श्री रविकांत मराळ, श्री बापूसो भंडगे, नवोदित साहित्यिक, माननीय स्नेहल चव्हाण, P S I, Sangola police Thane, माननीय वंदना पाटणे, लेखिका, समाधान केदार आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थिनींच्या या उल्लेखनीय यशाबद्दल अभिनव पब्लिक स्कूलचे संस्थापक माननीय शिवाजी लाडे सर, मुख्याध्यापिका काविरा गिड्डे मॅडम, शिक्षक वृंद आणि पालकवर्ग यांनी अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.